डॉक्टर राजेश मडवी फाउंडेशन व समर्थ भारतला माजी खासदार संजीव नाईक यांची भेट कर्तृत्ववान महिलांचा गुणगौरव करण्यासाठी डॉक्टर राजेश मडवी फाउंडेशन व समर्थ भारत व्यासपीठ यांच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज मैदान येथे आयोजित केलेल्या ती महोत्सवाला मंगळवारी डॉक्टर संजीव नाईक यांनी भेट दिली त्यावेळी त्यांनी माध्यमांशी संवाद साधला यावेळी संजीव नाईक यांनी ठाणे लोकसभा मतदारसंघाबाबत सुरू असलेल्या वावड्याबाबत वादग्रस्त विधाने टाळून लवकरच सर्वांना गोड बातमी ऐकायला मिळेल असे सांगितले सतरा मार्चपर्यंत असलेल्या या ती महोत्सव भरवण्यात आलेल्या टाकाऊपासून टिकाऊ वस्तूंच्या प्रदर्शनाला डॉक्टर नाईक यांनी भेट देऊन आनंद व्यक्त केला ठाण्यातील वेगवेगळ्या शाळांतील स्मार्ट विद्यार्थ्यांची कल्पकता पाहून भारावून गेलो अशा प्रकारचे कार्यक्रम विद्यार्थ्यांच्या बुद्धीला चालना मिळवून प्रेरणा मिळते या ती महोत्सवात विद्यार्थी गटासह हो सतरा ते पस्तीस आणि पस्तीशी पुढील वयोगटातील महिलांनी साकारलेल्या विविध प्रकल्पांची स्तुती माननीय खासदार संजीव नाईक यांनी केले यावेळी माजी नगरसेविका प्रतिभा मडवी भाजपा उपाध्यक्ष डॉक्टर राजेश मडवी डॉक्टर किरण मणेरा अनुराधा रोडे ॲडव्होकेट धनंजय सिंह संतोष होईर समर्थ भारत व्यासपीठाचे भेट भटू सावंत उल्हास कारले तन्मय पाटील आदी उपस्थित होते खूपच आनंदाची गोष्ट आहे की डॉक्टर राजेश मडवे फाउंडेशन व समर्थ भारत व्यासपीठ हे सर्व लोकांना टाकाऊपासून टिकाऊ अशा संकल्पनेतून या ठिकाणी एक चांगला हा कार्यक्रम त्यांनी लावलेला आहे मला आनंद आहे की दहा वर्षापूर्वी आमचे भटू सावंत आहेत या ठिकाणी दहा वर्षापूर्वी या महोत्सवाचं उद्घाटन करण्याचं भाग्य मला मिळालं आणि आज डॉक्टरसाहेबांचं निमंत्रण मिळालं की यायला पाहिजे आणि त्यांनी सांगितलं पाहिजे ना आम्ही ते आल्यानंतर आम्हाला जे बघायला मिळालं खूप आनंद झाला की या ठिकाणी होत करू आणि आत्ताच्या एकवीसव्या शतकातील युगातले जे विद्यार्थी आहेत ज्यांना आपण फार स्मार्ट विद्यार्थी म्हणतो ते विद्यार्थी या ठिकाणी बघायला मिळाले वेगवेगळ्या शाळांचे विद्यार्थी कल्पकतेनं बऱ्याच गोष्टी त्यांनी मांडलेल्या आहेत आणि खरोखरच मी भारावून गेलेलो आहे ते बोल की सुद्धा विद्यार्थी विचार करू शकतात आणि हे आत्ताच्या आधुनिक युगातले ठाण्यातले विद्यार्थी आहेत याचा आम्हाला आनंद आहे मला प्रतिभादाईंना पण धन्यवाद करायचं की त्यांनीसुद्धा या ठिकाणी ह्या गोष्टींचा पुढाकार घेतला आहे आणि म्हणून मला वाटतं भविष्यामध्ये अशा प्रकारचे कार्यक्रम ही विद्यार्थ्यांच्या बुद्धीला चालना देणारे आहेत आणि म्हणून असं काहीतरी नवीन गोष्टी घडत राहतात आणि म्हणून ठाणेकर हा नेहमी एक नंबरवर राहत असतो हे याचं खरं कारण जर बघायला मिळावं तर आज हे आहे की अशा कार्यक्रमातून विद्यार्थ्यांना प्रेरणा मिळत असतात आणि विद्यार्थी पुढे आता डॉक्टर राजेश फाउंड मंडरी फाउंडेशन आणि समर्थ भारत यांच्या सर्व उपक्रमांना शुभेच्छा व्यक्त करतो आणि असेच उपक्रम होत राहत आमच्या त्यांना सदिच्छा